नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. इथे मी एक बाऊल पोहे घेतलेले आहेत आणि ते छान भिजवून घेतलेले आहेत आणि इथे घेतलेला आहे मी कच्चा बटाटा. तर एका बाऊलमध्ये ते मी पोहे घेतलेले आहेत आणि आता असे हाताने स्मॅश करणार थोडेसे आणि त्यात बटाटा ॲड करून घेणार जो का किसलेला आहे. ही तयारी आहे अर्णवच्या टिफिनची. सकाळी सकाळी म्हटलं काय द्यावं म्हणून, तर त्याच्यामध्ये अगदी थोडासा मी ओवा टाकलेला आहे, मसाला, हळद आणि आपले सफेद तीळ थोडेसे टाकून घेतलेले आहेत. आणि ही अद्रक लसूणची पेस्ट आहे जी ठेसून घेतलेली आहे किंवा मिक्सरला बारीक केला तरी चालेल. सकाळ सकाळी घाई नको व्हायला ना म्हणून. आणि खूप सारी कोथिंबीर टाकलेली आहे, कांदा टाकून घेतलेला आहे. ह्याचे ना तुम्ही थालीपीठ केलात तरी चालेल लाटून, पण मी म्हटलं दोन तीन दिवस कंटिन्यू थालीपीठ देते आणि त्याला, म्हणून आता भजी टाकूया. आणि त्याच्यामध्ये थोडेसे दोन चमचे मी बेसन टाकून घेतलेलं आहे. हे पहा असं मिश्रण झालं. आणि हा जो बटाटा आहे ना तो बॉईल केलेला आहे, कच्चा नाही आहे. आधी आपण जो टाकलेला आहे तो कच्चा टाकलेला आहे आणि हा बटाटा आहे तो बॉईल आहे. अखंड नाही टाकायचा आहे कारण आधीच्या बटाट्याना एक अक्का टाकलेला होता, कच्चा होता तो, आणि हा बॉईल केलेला आपण अर्धा टाकून घ्यायचा आहे. आणि आता परत एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे मिश्रण. असे ना मुलं टिफिनला काय खात नाही, पण अर्णवना टिफिनला मी आता गाजर टाकून थालीपीठ देते, कोबी टाकून थालीपीठ देते, कांदा टोमॅटो टाकून थालीपीठ देते, तर तो खाते. असा कोबीची भाजी बघतही नाही, पण तो असं दिला ना तर खातो. म्हटलं आज जरा वेगळ्या पद्धतीचा आपण भजी करून बघूया. ह्याचे पण थालीपीठ होतील छोटे छोटे, पण मला थालीपीठ नाही करायचं आहे, त्याला भजीच करून द्यायची आहे. ते इथे तेल गरम करायला ठेवलेले आहे आणि त्याच्यापुरतीच भजी था करणार आहे मी आता. तर झटकीपट असे भजी करून देते आणि सोबत देणार आहे टिफिनमध्ये सॉस, टोमॅटो सॉस. तर चला घाई होते, पटकन करून देते मी याला आणि टिफिन भरून देते. तर वीड बाकीचं राहिलेलं पीठ मी असंच ठेवणार आहे, नंतर करून देणार आहे अमोल आले तर. कारण अमोल आता सोडायला जाणार त्याला आणि मग आले की त्यांनाही गरम गरम टाकून देणार. तर चला व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर मस्त पाऊस आहे, त्या पाऊस असेल तर गरम गरम भजी तर पाहिजे, पण ही जरा वेगळ्या पद्धतीची आहे ना, म्हणून नक्की ट्राय करा पोहे आणि कच्च्या बटाट्याची भजी. आता ना अन्वीला पण टिफिन असतो, पण तिला कधी कधी स्नॅक्स किंवा पौष्टिक पदार्थ द्या सांगितले, तर त्यासाठी मी लाडू वगैरे बनवेल ना तेव्हा ती ही रेसिपी टाकेल. तर चला बाय.